देशभरात कर्करोग वेगानं फैलावत चाललाय. गोव्यात तर या रोगानं विळखाच घातलाय. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी लोकसभेला दिलेल्या लेखी उत्तरातून गोव्यातील कर्करोगाचं विदारक चित्र समोर आलंय. गेल्या दहा वर्षांच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास दर महिन्याला सरासरी आठ महिलांचा मृत्यू हा स्तनाच्या कर्करोगामुळे होत असल्याचं स्पष्ट झालंय. तर महिन्याला तीन महिलांचा मृत्यू हा गर्भाशयाच्या कर्करोगामुळे होतोय, असं उत्तर त्यांनी दिलंय. गोवन वार्ताचा हा खास डिजिटल वृत्तांत. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद राष्ट्रीय कर्करोग नोंदणी प्रकल्प राबवते. या परिषदेनं नोंदवलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या कालावधीत गोव्यात एक हजार दोन महिलांचा स्तनाच्या कर्करोगामुळे मृत्यू झाला आहे. यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक म्हणजे एकशे दहा महिलांचा मृत्यू झाल्याचं समोर आले. दोन हजार बावीसमध्ये एकशे नऊ, दोन हजार एकवीसमध्ये एकशे सहा तर दोन हजार वीसमध्ये एकशे तीन महिलांचा स्तनाच्या कर्करोगामुळे मृत्यू झाला आहे. या दहा वर्षात संपूर्ण देशात सात लाख छत्तीस हजार पाचशे एकोणऐंशी महिलांचा स्तनाच्या कर्करोगामुळे मृत्यू झाला आहे. याशिवाय दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस दरम्यान गोव्यात चारशे एक्केचाळीस महिलांचा गर्भाशय मुखाच्या कर्करोगामुळे मृत्यू झाल्याचं समोर आले. दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक अठ्ठेचाळीस महिलांचा गर्भाशय मुखाच्या कर्करोगामुळे मृत्यू झाला आहे. दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये प्रत्येकी सत्तेचाळीस, दोन हजार वीसमध्ये सेहेचाळीस, दोन हजार एकोणीसमध्ये चव्वेचाळीस, दोन हजार अठरा आणि दोन हजार सतरामध्ये प्रत्येकी त्रेचाळीस, दोन हजार सोळामध्ये बेचाळीस, दोन हजार पंधरामध्ये एक्केचाळीस तर दोन हजार चौदामध्ये चाळीस महिलांचा गर्भाशय मुखाच्या कर्करोगामुळे मृत्यू झाला आहे. या दहा वर्षात संपूर्ण देशात तीन लाख एक्कावन्न हजार चारशे बत्तीस महिलांचा गर्भाशय मुखाच्या कर्करोगामुळे मृत्यू झाल्याचं आकडेवारी सांगते. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.